विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे Doctor Babasaheb Ambedkar research training institute, म्हणजे ज्या संस्थेला आपण BARTI या नावाने ओळखतो. तर मित्रांनो, BARTI ने पुन्हा एक नवीन एक योजना आणली आहे. जे विद्यार्थी अहमदनगर जिल्ह्यातून बिलॉंग करतात आणि ज्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये I B P S, bank, railway, L I C भरती किंवा तत्सम ज्या स्पर्धा परीक्षा आहे त्यांची तयारी जर करायची असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी BARTI ने एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आणलेली आहे. तर अशा विद्यार्थ्यांना BARTI अहमदनगर जिल्ह्याच्या सेंट्रल जे प्लेस आहे, मध्यवर्ती ठिकाण जे आहे, ते या ठिकाणी मोफत अनिवासी bank, railway, L I C भरती आणि तत्सम ज्या स्पर्धा परीक्षा आहेत तर त्यांचं मोफत कोचिंग मिळणार आहे. मित्रांनो, एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी BARTI ने ही लिंक जी आहे फॉर्म भरण्याची ही सुरू केलेली आहे आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने एक गुगल फॉर्मची लिंक BARTI ने दिलेली आहे त्यांच्या वेबसाईटला आणि गुगल स्कॅनरसुद्धा दिलेला आहे. त्यावर तुम्ही जाऊन ते लिंक कॉपी करू शकतात आणि तो फॉर्म भरू शकतात किंवा जो स्कॅनर आहे तो तुम्ही स्कॅन करून देखील फॉर्म भरू शकणार आहे. मित्रांनो, प्रशिक्षण केंद्र कुठलं आहे ते आपण बघूया. तर बघा, करिअर कॅम्पस अहमदनगर, बालिका आश्रम रोड, न्यू आर्ट्स कॉलेजच्या मागे, अहमदनगर. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा त्यांनी दिलेला आहे सत्त्याण्णव तीस शेहेचाळीस चोपन्न बारा या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि जी इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असेल तर ती तुम्ही किंवा तांत्रिक अडचण जर आल्यास तर त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकणार आहे. आता पात्रता आपण बघूयात काय आहे. तर बघा, एखादा विद्यार्थी जो असा आहे की महाराष्ट्र राज्याचा तो रहिवासी असला पाहिजे, डोमिसाईल त्याच्याकडे महाराष्ट्राचं असलं पाहिजे. त्या विद्यार्थ्याचं वय अठरा ते मॅक्झिमम चौतीसपर्यंत असणं आवश्यक आहे. त्याच्या आत जर तो असेल तर तो एलिजिबल आहे. आणि नेक्स्ट आहे, तो विद्यार्थी किमान बारावी पास असावा, म्हणजे बारावी पासच्या बेसवरच तुमचं सिलेक्शन हे केलं जाणार आहे. आता विद्यार्थी निवडीचे निकष काय आहेत तेही आपण बघूया. तर बघा, विद्यार्थ्यांची एक चाळणी परीक्षा घेतली जाणार आहे. जी चाळणी परीक्षा bank, railway, L I C भरती किंवा तत्सम ज्या स्पर्धा परीक्षा आहे तर त्यांच्या पूर्वपरीक्षा ज्या असणार आहे, बेसिक ज्या एक्झाम आहे तर त्या एक्झामच्या धर्तीवरच ही चाळणी परीक्षा होणार आहे आणि त्याच्यामधून जे विद्यार्थी मेरिटमध्ये निघतील तर अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या कोचिंगसाठी होणार आहे. सेकंड क्रायटेरिया त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या विद्यार्थ्यांचे फॅमिली इन्कम आठ लाखाच्या आत असेल तर ते विद्यार्थीसुद्धा एलिजिबल असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आरक्षण कसं आहे ते आपण बघूया. तर बघा, एकूण दीडशे विद्यार्थ्यांना मोफत BARTI I B P S, bank, railway, L I C भरती आणि ज्या तत्सम स्पर्धा परीक्षा आहे त्यांचं मोफत कोचिंग देणार आहे. त्याच्यापैकी तीन टक्के जागा या महिलांसाठी राखीव असणार आहेत, चार टक्के जागा या दिव्यांगांसाठी राखीव असणार आहेत आणि पाच टक्के जागा एस सी कॅटेगरीतील जे वंचित घटक आहे, मग याच्यामध्ये वाल्मिक वाल्मिकी, होलार, बेरड, मांग, मातंग, गारुडी, तर ह्या जातींसाठी त्यांनी राखीव ठेवलेलं आहे. आता अटी आणि शर्ती काय आहे तेही आपण बघूया. तर बघा, दरमहा या विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये विद्यावेतन किंवा स्टायपेंड दिला जाणार आहे. सहा महिन्यांचं हे कोचिंग असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त पाच हजार रुपये एक्स्ट्रा पुस्तकांचा संच विकत घेण्यासाठी BARTI तुम्हाला हे पैसे देणार आहे. जर एखाद्या विद्यार्थ्यांनी आधीच बार्टीच्या एखाद्या योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा विद्यार्थ्यांना पुन्हा ॲप्लिकेशन करता येणार नाही. जर विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलं तर ते कॅन्सल करण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार बार्टीला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बार्टीने ही जी संधी तुम्हाला दिलेली आहे तर या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अहमदनगर या जिल्ह्याच्या ठिकाणी जे कोचिंग तुम्हाला दिलं जाणार आहे त्या कोचिंगला तुम्ही पार्टिसिपेट केलं पाहिजे किंवा त्याचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.